आता सुद्धा मी तुमचा मान ठेवेन. आता तुम्ही माझ्याशी जसं मानात बोलला, मी तसं तुमच्याशी मानातच बोलणार. मी इकडे आल्यावर काम करा, कामधंद्याला जा, घरात आयतं बसू नका. अरे आयतं आम्ही आधी पण नाही.
का होईना व्यवस्थित फक्त केक वरून झाले ना, तो केकचा मुद्दा पार कुठच्या कुठे गेलाय. तर मित्रांनो, आम्हालाही कोणाशी काहीच भांडायचं नाही, अजिबात भांडायचं नाही. पण मित्रांनो, सुरुवात जशी समोरून येते ना, तेव्हाच आम्ही उत्तर दिलं. हे बरोबर आहे का नाही? तुम्हाला काय वाटतं सांगा. हां, आजपर्यंत आम्ही म्हणजे कोणत्याच गोष्टीला काहीच केलं नाही असं म्हणणं आहे त्यांचं. आणि दुसरी गोष्ट झाली की गाडी घेतली, गाडीला आम्हाला नाही बोलवलं, असं केलं तसं केलं, हे ते बोलतात नाही का, आता पूर्ण फॅमिली एकत्र राहून द्यायची. तर मित्रांनो, फॅमिली एकत्रच होती, ही फॅमिली तोडली त्या दोघांनी. काय तुम्ही बरोबर का नाही? हां,
तोडली त्यांनी. बरं ठीक आहे, मला तर कुणावर आरोप नाही टाकायचा आहे आता, कारण जसे ते माझ्याशी शांततेत बोलले तसंच मी पण त्यांना शांततेत सांगणार आहे. गाडीची पूजा करायला म्हणे KTMच्या टायमाला मम्मी, ऋतू, मी, भूमी होती. हो मान्य आहे, त्यावेळेस आपण गोड होतो, सगळं होतं. आता सुद्धा मी तुमचा मान ठेवेन. आता तुम्ही माझ्याशी जसं मानात बोलला, मी तसं तुमच्याशी मानातच बोलणार आहे. मी तुम्हाला का वाईट बोलू? तुम्ही जर मला वाईट बोलताय तरच मी तुम्हाला वाईट बोलणार आहे. माझा कोणताच हेतू नव्हता. आणि ज्या अर्थी तुम्ही म्हणताय का आता एकत्र येऊ, मला एकत्र राहायला मला स्वतःला खूप आवडतं. मी जसं लग्न केलंय ना, मी फक्त एकत्र फॅमिली बघून लग्न केलेलं आहे, ह्यांच्यासोबत का होईना. मला सुद्धा पर्सनली एकत्र राहायला खूप आवडतं. पण आता सुद्धा एकत्र होऊन जर तुम्ही परत परत तीच चुकी करणार असताल तर आम्ही का व्हायचं एकत्र? कशाला होऊ आम्ही एकत्र? बरं, एवढं सगळं झालं, एवढं सगळं मी बघितलं तुमचा व्हिडिओ, एंडिंगला तरी हेच म्हणताय का तुम्ही आता तरी तुम्ही इकडे आल्यावर काम करा, कामधंद्याला जा, घरात आयतं बसू नका. अरे आयतं आम्ही आधी पण नाही बसलेलो.
मला काय म्हणायचं माहिती आहे मित्रांनो, आम्ही आयतं बसत असतो तर आम्ही आता इतके इतके दिवस राहिलो असतो का? आम्ही इतके दिवस गेलो असतो का नाही घरी?
म्हणे इथे चार रूम आहेत, एवढं आहे, पाणी आहे, टीव्ही आहे, सगळं आहे म्हणे, एवढं मोठं घर आहे, आपण एकत्र येऊ, फक्त तुम्ही नाही आहात.
आयतं असतो तर बरं का, म्हणजे आम्ही काहीच करत नाही का? मग
अरे आम्ही नाहीये, पण हे तुम्हाला आधी कळायला लागत होतं. आधी तुम्ही आम्हाला नीट ठेवाय. मी तुमचा मान नसेल ठेवला, हा ठीक आहे, भांडणं झाल्यानंतर ना मी तुम्हाला बोलली असेल तर ठीक आहे, ती गोष्ट सोडून मी आपण एकत्र असताना तुमचा कुठे अपमान केला किंवा मी कुठे तुमचा मान नाही ठेवला, तुम्ही एवढं मला सांगा. मी सगळ्या गोष्टीत पण मी कुठेतरी माझा अपमान सारखा सारखा का सहन करू? माझा तर माझा प्रत्येक बाईला तिचा नवरा जीवापलीकडे असतो. मी माझ्या नवऱ्याचा अपमान का प्रत्येक वेळेस सहन करायचा? हे या कारणामुळे मी घर सोडलं. बरं, आता तुम्ही म्हटले की गाडी घेतली, भूमी होती, भूमीचं आणि माझं ठरलं, ऋतुताई म्हटलं का भूमीचं आणि माझं ठरलं होतं का गाडी घ्यायची घ्यायची, हा आपलं ठरलं होतं बरोबर. तुमच्याकडे जसं येणार तसं येणार तुम्ही करणार, माझ्याकडे जसं असणार तसं मी करणार, आपण दोघींनी मिळून गाडी घ्यायची, आपण हे असं ठरवलं होतं. आता जरी आपण एकत्र आलो तरी ते तुम्ही गाडी घेतलेली आहे, त्यावर माझा अधिकार काहीच नसणार आहे ना. मी त्या गाडीला हात लावणार आहे ना मी त्या गाडीकडे बघू पण शकते, कारण माझी नाहीये ती गाडी. आता तुम्हाला असं वाटतंय का आपण सगळ्यांनी एकत्र यावं, हे तुम्हाला आधी वाटलं असतं ना तर एवढी सगळी भांडणं झालीच नसती. हा, हे तुम्ही आधी समजून घ्यायला लागत होतं का बाबा नको, ठीक आहे आपण लिमिट पर्यंत बोलूया.
अगं कसं माहिती आहे का भूमी, ते प्रत्येक गोष्टीला ना आम्हाला टार्गेट करून ठेवतात. तुम्ही काम नाही करत, तुम्ही हे नाही करत, तुम्ही ते नाही करत, तुम्ही काहीच करत नाही असं म्हणतात, सारखं म्हणतात.
बरं आता पण ठीक आहे ना.
शेवटच्या एंडिंगला पण तेच म्हणले.
अहो नाही म्हणू द्या, माझं काय म्हणणं आहे तुम्हाला आत्ता पण मी तुम्हाला चुकीचं ठरवत नाहीये, मी आत्ता पण सांगते, मी शांततेतच बोलतेय का तुम्ही आत्ता जर तुम्हाला एवढं वाट तुम्ही म्हणताय ना काही नाटकं नाही, आता हे बघा माझ्या मनात काय आहे माझ्या मला माहितीये, ही नाटकं आहेत का ही तुम्ही खराब मनातून बोलताय का नाटकं करताय, हे मला जे वाटतं ते मी माझ्या मनात ठेवणार आहे.
हा
पण मी तुम्हाला सांगणार, तुम्ही खरे असताना तर मग तुम्ही हीच गोष्ट आम्हाला फोनवर का नाही बोलले? तुम्ही आम्हाला क्लिअर करायचं होतं फोनवरून. तुम्हाला जर आम्हाला घरात पण बोलवायचंय तर तुम्ही व्हिडिओ काढूनच सांगणार. अरे आपला व्हिडिओ एक एंटरटेनमेंटचं माध्यम आहे, तिथे पण तुम्ही जर हेच करून बोलणार आहात का? तुम्ही आम्हाला फोन करून पण सांगू शकत होते का हा चला जाऊ द्या एकत्र येऊया, तिथे आम्ही मान्य केलं असतं, चल फोन केला एक प्रकारे, मी पण शांत कमीपणा घेतला असता, यांनी पण कमीपणा, आम्ही शेवट लहान आहे, आम्हाला पण माहिती आहे तुमचा मान आमच्यापेक्षा जास्त आहे, आम्ही तो तुम्हाला प्रत्येक वेळेस दिला पण आहे. पण हे सगळं व्हिडिओ वगैरे काढून तर आम्हाला असंच वाटणार ना का तुमची ही सगळी परत नाटकं चालू झाली आहेत.
मग बरोबर आहे ना.
आणि काय अर्थाने म्हणे का परत तू येऊ. बघा मला नाही आठवायचंय त्या सगळ्या गोष्टी, मला अजिबात तुम्ही जसं नाही आठवत आहे ना तसंच मला सुद्धा नाही आठवायचे आहेत. पण मला एवढंच सांगायचंय का तुम्ही हे सगळं कॉल करून बोलायला लागत होतं एंडिंगला सुद्धा तुम्ही, आणि इतकं सगळं होऊन सुद्धा तुम्हाला हेच म्हणायचंय का आम्ही काम नाही केलं.
हा नाही इतर वेळेस मी काय म्हणतो,
बरं ठीक आहे, मी माघार घेते, चला मी या टायमाला इथे बोलते का मी ऋतुताईंना आणि दाजींना खूप वाईट बोलले, खूप वाईट बोलले, मी त्याबद्दल त्यांची माफी मागते, मी ही कबूल करते. तुम्ही कबूल करणार आहे का का आम्ही तुम्हाला सपोर्ट केला इतके दिवस? नाही करणार, कारण करायचं असतं तर तुम्ही व्हिडिओच्या एंडिंगला असं बोललाच नसतात की आता तरी तुम्ही इकडे येऊन व्यवस्थित काम करा आणि खर्च करा स्वतःचा स्वतः, असं बोललाच नसतात तुम्ही.
हे हा, जर त्यांना बोलवायचंच असतं, मला एक क्लिअर म्हणायचंय, तुम्ही जर व्हिडिओ काढून दाखवताय तर ही तुमची नाटकं आहेत.
बरोबर आहे ना.
बस मी एवढंच म्हणणार आहे, बाकी मला तुम्हाला
नाही, इतर वेळेस कसं आहे, इतर वेळेस बरं तू फोन केला, आता का बरं फोन नाही केला तू? इतर वेळेस केला ना फोन.
हा एवढं वाटत होतं.
हा, इतर वेळेस फोन करून व्हिडिओ काढून सांगितलं.
मग तुमचं गाडी घ्यायचं तर आधीच ठरलं असेल ना तुमचं, मग त्या टायमालाच तुम्हाला एवढं वाटत होतं तर त्या टायमालाच फोन करायचा होता.
हम्म. तेव्हाच बोलवायचं आम्हाला, आम्ही आलो नसतो का?
हा आणि हा आलो असतो ना शेवट. आणि मला हे पण सांगायचंय का भरपूर ते म्हटल्या की खरंच मम्मीना असं बोलू नका, मम्मींचा आणि आमचा कॉन्टॅक्ट चालू आहे, त्यामुळे मम्मी व्हिडिओ काढण्या मम्मीचं मन खूप दुखतंय, आतून दुखतंय, कारण तिची लेकरं दूर झाली आहेत. आतापर्यंत तिने एकत्र सांभाळली, तिची लेकरं दूर झाली. तुम्ही आतापर्यंत मला बोललात ते बाद झालं. म्हणजे लोक बाकीच्यांना सांगते मी, त्या दोघांना नाही, पण जे आहेत त्यांना सांगते, मम्मींना प्लीज काही बोलू नका. आणि एवढंच सांगायचंय का हे सगळे ना तुम्ही कॉल करून बोला किंवा शांततेत मिटवायचं असेल तर क्लिअर बोला. मी पण काही जास्त पुढे पुढे करणार नाहीये या गोष्टीत, मला पण मिटवायचंय.
नाही, आपल्याला वाढवाय बघ, पहिले कसं माहितीये का, आपण आपण एकदम व्यवस्थित राहत होतो मित्रांनो. त्या घरात का होईना व्यवस्थित, फक्त केक वरून झाले ना, तो केकचा मुद्दा पार कुठच्या कुठे गेलाय, काय सांगायचं तुम्हाला.
अहो हे केक वरनं म्हणजे केक निमित्त ठरलं, फक्त केक निमित्त ठरलं.
हा हा.
ह्याच्या आधी तुम्ही केक वरनं बोललात हे आम्हाला फक्त झालं का हा बाबा तुम्ही केक वरनं बोललात, ह्याच्या आधी तुम्ही काहीच बोलला नसतात तर आम्ही त्या घरात राहिलो असतो. पण त्याच्या आधी पण तुम्ही आमच्या भोवती इतकं अति केलं होतं आणि नंतर केकचं पण ते त्या टायमाचं पण झालं, त्यामुळे आम्ही बाहेर निघलोय.
आणि ती गाडी घेतली.
बाकी
आणि दुसरी गोष्ट काय म्हणे, आम्हाला कोणाला जळवायचं नाहीये, हे करायचं नाहीये, ते करायचं नाही. हे बघा, आम्हाला जळवायचं असतं तर माझं पण एकदम व्यवस्थित आहे, मी पण तिला गाडी घेऊन लगेच देऊ शकतो भूमीला, पण मला गरज नाही त्या गोष्टीची आता.
आणि आम्ही पण राहतोय व्यवस्थित.
हा, व्यवस्थित राहतोय आम्ही.
तुम्ही म्हटले का आम्ही व्यवस्थित राहतोय, तुम्ही पण नाही, आपण इथे सगळं आहे, पाणी आहे.
म्हणजे मला मला काय तुमच्या गाडीवरून नाही बोलायचंय, पण मी तुम्हाला एक सांगितलं नाही का, तुम्ही म्हणतात की पूजा वगैरे करायला, मग त्याला 2-4 दिवस अगोदर तुम्ही फोन केला असता तर आम्ही आलो असतो, म्हणलं असतं ना भाऊ काय असेल ते मिटून घेऊ आपण. पण नाही, तुम्हाला व्हिडिओज काढून मिटवायचे तर आम्ही तरी काय बोलणार आता त्याला.
हा नाही, हे चुकीचं आहे, हे तुमचं इतकं चुकीचं आहे ना का तुम्ही क्लिअर क्लिअर आम्हाला तुम्ही खोटेच वाटताय. मला तुम्हाला काय म्हणायचंय मला ते म्हणा, पण मला तुमच्यावर थोडा सुद्धा विश्वास नाहीये. बस मला एवढंच सांगायचंय, कारण तुम्ही मला आतापर्यंत दिलेला त्रास आणि आतापर्यंत बोललेले शब्द मी विसरू शकत नाही. हा एक पॉइंटला मी विसरेल, पण तुम्ही मला पर्सनली फोन करा, पर्सनली सगळं आपण शांततेत बोलू आणि मग मिटवू. हे व्हिडिओ वगैरे काढून दाखवत असतात तर मला ही नाटकच वाटतात ते, बस मला याच्यापुढे काहीच बोलायचं नाही.